ह्याची हालत खराब आहे, ह्याची हालत खराब आहे, ह्याची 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 हालत खराब आहे ह्याची. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असणार आहे देवाचा, महादेवाचा, शंकराचा. तर आज आपण पिसोळीमध्ये असलेलं पुण्यधाम या मंदिरात जाणार आहे. म्हणजे तिथं महादेवाचं पण मंदिर आहे खूप मोठं आणि खूप भारी अशी मूर्ती. म्हणजे तुम्ही खूप साऱ्या रील्समध्ये बघितलं असेल, तिथं तुम्हाला जाऊन दाखवतो. तर तुम्हाला श्रावणात जर महादेवाचं दर्शन, महादेवाच्या दर्शन घ्यायचं असेल बिना जास्त गर्दीचं, तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ठिकाण बघा. आणि तिथं जास्त गर्दी पण नसते पिसोळीमध्ये हे जागा. पुण्यधाम पिसोळी एवढं जरी टाकलं गुगलवरती तरी तुम्हाला ते बरोबर आनंद सोडल सॉरी. तर इथून राम राम घेत आहेत Vaishakh, Vaishakh the blackberries owner होय. आणि आपल्या सोबत आहे आकाश the Suryavanshi, Hira ठाकूरचे नातेवाईक व्याकार. तर इथला रस्ता ओके ओके झालाय जरा. आई एवढा इकडं खड्डे न फिड्डे आहेत ना, परवा तेरवा केलाय डांबरी रस्ता, त्याच्यात पण खड्डा पडलाय. काय बोलायचं. सो आपण एक 5 मिनिटात पोहोचू, डायरेक्ट तुम्हाला दाखवतो पुण्यधाम, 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 पुण्यधाम. वाजले आता 3, 1 तास आहे अजून. सर आपला व्यवहार काढलेला आहे जोरा. चला तर मंदिर उघडतं 4 वाजता, आता वाजलेले आहेत 3. हो काय, पुण्यधाम मागच बोर्ड आहे. 4 वाजता उघडणार आहे. सो आणि इथं हो, इथं 3 मंदिर आहेत. एक सिद्धेश्वराचं मंदिर आहे, एक साईबाबांचं मंदिर आहे, एक सावित्री गोशाळा असं आहे. चला तरी तुम्हाला एकदम छोटीशी झलक दाखवतो, छोटीशी झलक दाखवतो आणि नेक्स्ट ब्लॉग आपण ह्याचाच करू. तर आता गेट बंद आहे आणि असं काही समोर आहे, असं गणपतीची मूर्ती आहे मोठी. आणि आणि थोडंसं पुढे जातो आणि अजून काहीतरी दाखवतो. आणि असं एक महादेवाची मोठी मूर्ती आहे इथे. हो का, इथे खूप सुंदर आहे असं वरती, खूप एकच नंबर आहे. सो आता आपण नेक्स्ट टाइम म्हणजे उद्याच पडणार हा ब्लॉग. उद्याच मी थोडासा लेटच निघेल, मग उद्या आपण जाऊ आणि मस्तपैकी याचा ब्लॉग करू. आजच्यासाठी sorry guys, sorry sorry sorry. तर काय चांगली गोष्ट नव्हती बरं का ही बाई, बेकार तर वाटायला लागलंय. पण चला उद्या इथंच जरा शाळेच्या आसपास 4 वाजेपर्यंत टाइमपास करू आणि उद्या हा व्हिडिओ काढू. खूप सुंदर मंदिर आहे, शांत मंदिर आहे वरती. आणि इथं खरंच म्हणजे अशी गर्दी नसते श्रावणात, म्हणजे आता श्रावण चालू होईल. ट्राय करू की ह्या पूर्ण श्रावणात जेवढा होता होईल तेवढे महादेवाची पुण्यातील सगळे मंदिरं कव्हर करू आपण, सगळे पुण्यातील, म्हणजे पाताळेश्वर, ओंकारेश्वर, परत भुलेश्वर, बनेश्वर, जेवढी होता होईल. आणि आपण श्रावणाच्या शेवटच्या दिवशी आपण बघू की आपण किती मंदिरं कव्हर केली आणि आपण किती महादेवाच्या मंदिराचे ब्लॉग बनवले, हे आपण असं ठरवू. ये that's plan bro. <laughs> जेव्हापासून पाणी म्हणजे जेव्हापासून खड्ड्यात गाडी गेली आहे ना बाई, तेव्हापासून डायरेक्ट नाही पाणी दिसले की 10च्या स्पीडने येते गाडी, एकदम 10च्या स्पीडने घेतो बाई गाडी, जास्त किचकिचच करायची नाही. कारण अहो 2 आठवडे झाले कंबर काही नीट होईना झाले. काल अंकिताच्या भावानी मला एक ट्यूब सांगितली, ती काल सकाळी लावली बरं का बाई, फरक फरक डायरेक्ट फरक बाई, भारी होती, मस्त ट्यूब आहे. घरी गेले की ते लावतो आणि जरा आराम हाणतो, कारण उद्यापासून परवापासून ना क्लासेस चालू होतील गणपतीचे. मी गणपतीचं आता जरा सीझन चालू आहे, मग परत दुर्गादेवीचा सीझन आहे, त्यामुळे हे 2 महिने जरा फुल पॅक असणार आहे. तर फुल ऑफ एंटरटेनमेंट तुम्हाला बघायला मिळेल. किती म्हणजे धावपळ म्हणणार नाही, पण कॉन्टेंट ओरिजिनल नाही, वेगळं वेगळा कॉन्टेंट आहे. बघा इथं तर गर्दी असतेच भाई, ठरल्याप्रमाणे भयंकर गर्दीचं ठिकाण आहे. कारण बघा इथं राईटलाच ना युटर्न आहे, त्यामुळे इथं जाम असतं काय. आज भाई सकाळपासून असला भयंकर पाऊस पडायला लागलाय का नाही, म्हणजे 2:30 वाजेपर्यंत तिकडे कोंढव्यात कंटिन्यू पाऊस होता, कंटिन्यू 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 पाऊस होता ब्रो, कंटिन्यू. आणि आता एक मेसेज आलाय की पुढच्या 3 तासात वादळासारखा पाऊस पडणार आहे, रपा रपा टपा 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 टपा. त्यामुळं घरात असाल तर घरातच राहा. म्हणजे हा ब्लॉग एक दिवसाने आला असेल नंतर, पाऊस पडून गेलाय बरं का. जर तुम्ही त्या पावसात भिजला असाल तर ये रे ये रे पावसात तुला देतो पैसा, असं गाणं म्हणा.
आलेलो आहे घरी. सुंदर लावले तिथं. वडा झाला राव आज काही म्हणा, वडा टोटली वडा. गुळगुळ तू कुणाच्या पकडीत येईना, पोटभर आणलं दारी तुझे आणलं तरी बी लगीन तुझं होईना. दीडचांब वाण्यात दीडचांब वाण्यात आम्हाला. थांब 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 थांब. कसली खुशी, कसला आनंद. ओके, या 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 या. तर होपायला घेतलंय. आता बघा हे दुसरं कसलं वरडायला लागलं बघा. ई लागलं पायाला. हे बघा बादशाह बघा, डायरेक्ट डायरेक्ट भाई फुल ऍक्टिंग असते. किंबाला असं फटके द्यायला गेलं का नाही, डायरेक्ट जातो जेवतो. आहे का ना होपाय? खरं का ना होपाय? होपाय बघा कसला आनंद कसला झालाय बघा. बघ आनंद आनंद झाला, बघ आनंदी आनंद, धुंप चिकड धुंप चिकड धुंप. तर बायकोला फोन करून सांगण्यात आलेला आहे की तुझा हिरो घरी आलेला आहे. आपण काल सगळं काम करून ठेवलं, त्यामुळं किचन ऑलरेडी <laughs> टाकाटक ना मेरी जान. किचन व्यवस्थित आहे, भांडी सगळे क्लिअर आहेत, कपडे पण कालची काल धुतलेले आहेत. आणि आपण आता बघतोय ZIAM नावाचा एक थाय पिक्चर. बघा यो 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 काय वाचा बरं तुमचं तुम्हीच. झिम झिम झुमा झुम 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 झा झॉम्बीचा पिक्चर आहे हा. म्हणजे 1.5 तासाचा पिक्चर आहे. अर्धा पिक्चर बघितलं, एक नंबर पिक्चर आहे भावांनो. जर तुम्हाला पिक्चर हा बघायचा असेल, झिम झाम झुम पिक्चरचं नाव आहे, झिम ZIAM झॉम्बीचा नवीन पिक्चर, ताबडतोब बघा. बेकार पिक्चर आहे बेकार. तर बायकोनी भडंग केलेली एवढी भरून सगळे खाल्ली, एवढे बाप भडंग केले ते पाय, एक नंबर भडंग केलेली, विषय हार्ड. आता ही पडली थोडीशी मऊ. मग आपण काय करायचं, बायको काय म्हणले, अंकिता असे म्हणले की गॅसवर ठेवून गॅस चालू कर, जरा गरम कर, म्हणजे ती टवटवीत होईल. टू टू बांधच ठेवलंय हो जाळंदोर संकट. आणि बाहेर ना, बाहेर भाई ते कुत्रं एका दिशेला बघून भयंकर भुंकायला, म्हणजे भुंकत नाही असं करतंय, बहु असं करतंय. आता तुम्हाला इथनं दिसणार नाही तरी पण मी ट्राय करतो. बघ इथं काय झालंय काय माहीत भाई त्याला. त्याला लागलंय, काय झालंय, हाणलंय. मी मगाशी त्याच्या जवळ गेलो, पण ते एकाच दिशेला बघून भुंकायला लागलं. आता परत भुंकल बघा. 5 6 7 8. पहिल्यांदाच म्हणजे असं बघायला लागलो भाई, लयच भुकायला लागलं भयंकर. म्हणजे भुंकणं नाही, बहुतेक रडतंय ते. त्याला बहुतेक मारलं असेल, नाही तर काहीतरी. ओ my God, इकडं लागली वाट. अयो मेलो, दूरच निघला. काहीतरी काम खराब केलंय भाई आपण. जळलं जळलं त्याच्या मायला. बेकार झाला विषय, जळलंय सगळं. करपेश कार्यक्रम केलाय आपण, करपेश. नको खायला बाबा, नको नको. हा बघा झोंबीचा पिक्चर कसला हाणतंय बघा. झोंबीलाच बुक्के आला, आता बुक्के हाणायला लागला आईच्या गावात. जो हो हो झोंबीचं डीळ बोकच फोडलं. खपाक बोक मारतंय मायला. ओ आईच्या गावात पाय. झोंबी सोबत का हाणामारी करताना पहिल्यांदा बघितलं पिक्चर मी. म्हणजे कोरियन पिक्चरला K Drama म्हणतात ना, हा तर थाई पिक्चर आहे. मग ह्याला कुठला पिक्चर म्हणत असेल? था ड्रामा. <laughs> था ड्रामा, एक था ड्रामा, <laughs> एक था ड्रामा आता नाहीये.